नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. वीस जानेवारीच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये सर्वांचं स्वागत करतो. आज देखील अत्यंत महत्त्वाचे टॉप वीस प्रश्न चालू घडामोडीचे एक रिव्हिजन म्हणून आपण बघणार आहोत. ही सिरीज खूप महत्त्वाची आहे. रोज सकाळी सहा वाजता तुम्हाला हा व्हिडिओ पाहायला भेटत आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अगदी दहा मिनिटांमध्ये वीस प्रश्न तुमचे जे पेपरला येणार आहेत भविष्यामध्ये, त्याचं रिव्हिजन किंवा उजळणी खूप छान पद्धतीने होऊन जाईल. ओके, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला शेवटपर्यंत बघितल्यानंतर तर व्हिडिओला लाईक करायला विसरायचं नाही. ओके, कालच्या किंवा मागच्या लेक्चरमध्ये एक तुम्हाला प्रश्न विचारला होता, अगदी छान पद्धतीनं सर्वजणांनी उत्तर त्याचं करेक्ट दिलेलं आहे. प्रश्न असा होता, जागतिक पर्यटन संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ओके, ज्याला आपण डब्ल्यू टी ओ असं म्हटलं होतं, वर्ल्ड टुरिझम ऑर्गनायझेशन, आणि याचं मुख्यालय आहे स्पेनची राजधानी माद्रिद या ठिकाणी. लक्षात ठेवा, पर्याय क्रमांक चार, स्पेनची राजधानी माद्रिद, जिनिव्हा या ठिकाणी डब्ल्यू टी ओचं मुख्यालय आहे. परंतु टीचं याचा अर्थ आहे व्यापार, ट्रेड, म्हणून जागतिक व्यापार संघटना जिनिव्हा आणि जागतिक पर्यटन संघटना माद्रिद, लक्षात ठेवा. न्यूयॉर्कमध्ये ओके न्यूयॉर्कमध्ये युनोचं मुख्यालय खूप महत्त्वाचं, यू एन डी पीचं मुख्यालय या ठिकाणी आहे. रशियाची राजधानी मॉस्को आहे. चला, अत्यंत महत्त्वाचं पहिला क्वेश्चन, पहिला प्रश्न जो सुपर I am P आहे. इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे विजेते कोण ठरलेले आहेत? इंडियन स्नूकर चॅम्पियनशिप आहे, स्नूकर असू द्या किंवा बिलियर्ड्स असू द्या, हे दोन्ही शब्द जे आहेत स्नूकर्स किंवा बिलियर्ड्स, आणि हे शब्द जर आले पेपरला तर डोळा झाकून उत्तर टिकमार्क करायचं आहे. पंकज अडवाणी, पंकज अडवाणी किंवा पंकज अडवाणी संबंध कोणत्या खेळाशी आहे जरी विचारलं तरी तुम्ही स्नूकर किंवा बिलियर्ड्स करायचं आहे. पुढचा प्रश्न आहे, चव्वेचाळीसावे मराठवाडा साहित्य संमेलनाचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलं आहे? तर हे आहे छत्रपती संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर, लक्षात ठेवा. राजा भैलिंद्र सिंग ट्रॉफी दोन हजार पंचवीसने कोणत्या संघाला सन्मानित करण्यात आलं आहे? तर हा संघ आहे सर्व्हिसेस. ओके, सर्व्हिसेस या संघाला ही जी काय ट्रॉफी आहे ती ट्रॉफी भेटलेली आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट, भारताने लिम्फॅटिक फायलेरियासिस जो आजार आहे, ज्याला आपण हत्तीपाय रोग म्हणतो, लिम्फॅटिक फायलेरियासिस हा आजार निर्मूलन करण्याचे लक्ष कोणत्या वर्षापर्यंत ठेवलेलं आहे? म्हणजे कोणत्या वर्षापर्यंत भारत सरकार हा हत्तीपाय रोग निर्मूलन होईल? तो वर्ष आहे दोन हजार सत्तावीस. दोन हजार सत्तावीस लक्षात ठेवा. क्युलेक्स डास चावलं की आपल्याला हत्तीरोग होऊ शकतो आपल्या पायाला. पुढचा प्रश्न, कोणत्या देशात कवी तिरुवल्लूर यांच्या पुतळ्याचे अनावरण नुकतंच करण्यात आलं आहे? हा देश आहे फिलिपाईन्स. फिलिपाईन्स आहे. फिलिपाईन्सची राजधानी काय असेल? मनिला. मनिला ही फिलिपाईन्सची राजधानी लक्षात ठेवा. आणि पेसो ह्याचं चलन आहे. फिलिपाईन्सचं ताल नावाचं ज्वालामुखी फिलिपाईन्समध्ये येतं, लक्षात ठेवा. फिलिपाईन्स देशाकडूनच नोबेल सॉरी आशियाचं प्रति नोबेल ज्याला म्हणतो आपण, तो देखील देण्यात येतो, ज्याला रमन मॅगसेसे पुरस्कार म्हटलं जातं. नेक्स्ट, नुकतेच विजय हजारे ट्रॉफी दोन हजार पंचवीस सव्वीसचा विजेता कोणता संघ बनला आहे? तर तो संघ आहे विदर्भ.
विदर्भने जिंकलेला आहे विजय हजारे ट्रॉफी, जो क्रिकेटशी संबंधित आहे. विजय हजारे ट्रॉफी संबंध कोणत्या खेळाशी विचारलं तर आहे क्रिकेट. पर्पल फेस्टिवल दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे? हे पर्पल फेस्टिवल आयोजन करण्यात आलं होतं नवी दिल्ली या ठिकाणी. दिल्ली या ठिकाणी जी राजधानी भारताची आणि यमुना नदीच्या काठी आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री आहेत रेखा गुप्ता. पुढचा प्रश्न, वर्ष दोन हजार तीसमध्ये राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या आयोजनासाठी भारताने अर्ज केला असून यजमान शहर कोणतं असेल? म्हणजे दोन हजार तीसचं जो काही राष्ट्रकुल कॉमनवेल्थ गेम्स होणार आहेत भारतामध्ये, ते कोणत्या शहरात होणार असतील? तर ते अहमदाबाद. अहमदाबाद या ठिकाणी होणार आहेत, लक्षात ठेवा. कोणत्या देशाच्या पंतप्रधानांनी नरेंद्र मोदी यांना एक बाहुली भेट दिली? त्या बाहुलीचं नाव आहे दारुमा. दारुमा बाहुली भेट दिली आहे जपानकडून. जपानकडून भेट दिली होती, लक्षात ठेवा. आणि सध्या जर विचारलं जपानची पहिली महिला पंतप्रधान कोण बनले असतील, त्यांचं नाव आहे साने तकाईची. साने तकाईची, लक्षात ठेवा. पूर्वी पूर्वी कोण होते? पूर्वी होते शिगेरू इशिबा, ज्यांनी ही बाहुली भेट दिली त्यावेळेस. शांघाय सहकार्य संघटना, ज्याला आपण एस सी ओ म्हणतो, Shanghai cooperative organisation, S C ओचे दोन हजार पंचवीसचं शिखर परिषद कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं? हे पार पडले चीनमध्ये. चीनमध्ये, लक्षात ठेवा. आणि एस सी ओची जे काही हेडक्वार्टर आहे तो कुठं असेल? एस सी ओचं मुख्यालय कुठे येतं? तर ते आहे बीजिंगमध्ये. बीजिंग चीनमध्ये येतं. नुकतेच केंद्र सरकारने आदिवासी भाषांसाठी भारतातील पहिल्या ए आय संचालित अनुवादकाचे बेटा आवृत्ती लॉन्च केले. त्याचं नाव काय असेल? तर ते आहे आदिवाणी. आदिवाणी, आदिवासी वरून आहे, लक्षात ठेवा, आदिवाणी. नुकतेच पदावरून बरखास्त करण्यात आलेले पंतप्रधान शिनावात्रा, ज्याला आपण पॅथोंगतार्न शिनावात्रा असं म्हणतो, तर हे शिनावात्रा कोणत्या देशाचे आहेत? हे थायलंडचे. थायलंड, ज्याची राजधानी आहे बँकॉक. बँकॉक, लक्षात ठेवा. थायलंड I am P आहे. कमेंट बॉक्समध्ये सांगा बरं, चला, थायलंडचे सध्याचे नवीन पंतप्रधान कोण आहेत? थायलंडचे नवीन पंतप्रधान कोण आहेत? कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. नेक्स्ट, नुकतेच भटक्या कुत्र्यांवर मार्गदर्शक तत्त्वे जारी करणारे भारतातील पहिले राज्य कोणतं बनलं असेल? तर हा राज्य आहे राजस्थान. राजस्थान भटक्या कुत्र्यावरती जे आहेत ना, त्याच्यावरती एक मार्गदर्शक तत्त्वे लागू केलेलं आहे, जारी केलेलं आहे. दरवर्षी जागतिक नारळ दिन कधी असतो? वर्ल्ड कोकोनट डे, जागतिक नारळ दिवस असतो दोन सप्टेंबरला. दोन सप्टेंबरला, लक्षात ठेवा. नारळ केरळमध्ये सर्वात जास्त उत्पादन होतं नारळाचं. नुकतेच सदुसष्टावा रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या भारतीय संस्थेला भेटला आहे? ही संस्था आहे एज्युकेट गर्ल्स. एज्युकेट girls, educate girls. लक्षात ठेवा, रेमंड मॅगसेसे पुरस्कार I am P आहे, जे जे सर्वात पहिल्यांदा एकोणीसशे अठ्ठावन्नला आचार्य विनोबा भावे यांना देण्यात आलेलं होता हा पुरस्कार. भारतातील पहिले मोंडो ट्रॅकचे उद्घाटन कोणत्या ठिकाणी ठिकाणी केंद्रीय क्रीडामंत्री मनसुख मांडवीय यांच्या हस्ते करण्यात आलं? मनसुख मांडवीय हे केंद्रीय क्रीडामंत्री सध्याच्या घडीला आणि मोंडो ट्रॅक जे आहे हे दिल्ली या ठिकाणी उद्घाटन करण्यात आलं आहे. लक्षात ठेवा, कुठं? दिल्ली या ठिकाणी, जी राजधानी आहे भारताची. नुकत्याच मेघालय राज्याची पहिली महिला मुख्य न्यायाधीश कोण बनले असते? त्यांचं नाव आहे रेवती रेवती डेरे, रेवती मोहिते डेरे. लक्षात ठेवा. मेघालयची राजधानी काय असेल? शिलाँग ही मेघालयची राजधानी आहे. Diamond league, okay, diamond league दोन हजार पंचवीसमध्ये नीरज चोप्रा यांनी पंच्याऐंशी पॉईंट एक मीटर भालाफेक करत कोणते पदक जिंकलेलं आहे? नीरज चोप्रा यांनी डायमंड लीग जिंकली आणि रौप्य पदक, सिल्व्हर मेडल साधारणतः नीरज चोप्रा यांनी जिंकलेलं आहे. त्याच्या गेल्या वर्षी जिंकलं होतं आपण दोन हजार चोवीसमध्ये नीरज चोप्रा डायमंड लीगमध्ये सुवर्ण पदक, लक्षात ठेवा. नुकत्याच आलेल्या शिकागो विद्यापीठाच्या वायू गुणवत्ता निर्देशांकानुसार भारतातील सर्वाधिक प्रदूषित शहर कोणते आहे? हे आहे नवी दिल्ली. दिल्ली हे शिकागो विद्यापीठाचं वायू गुणवत्ता निर्देशांक आहे, लक्षात ठेवा. दिल्ली हे भारतामध्ये सर्वात प्रदूषित शहर आहे. दहा दिवसांचे ओणम फेस्टिवल कोणत्या राज्यात साजरा करण्यात आलेलं आहे? नुकतंच ओणम फेस्टिवल साजरा करण्यात येतो दरवर्षी असतं केरळमध्ये. केरळ राज्यामध्ये ओणम, लक्षात ठेवा, एम पी आहे. हे अशा पद्धतीचे प्रश्न होते. चला ह्या प्रश्नात उत्तर सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये द्या बरं. ब्लूमबर्गनुसार दोन हजार पंचवीस मधील आशियातील सर्वाधिक श्रीमंत कुटुंब कुटुंब कोणते आहे? ऑप्शन तुमच्या समोरच, ऑप्शनचे उत्तराची वाट बघतो. उद्या ह्या प्रश्नाचं उत्तर आपण छान पद्धतीने बघणार आहोतच. ओके, चला इथं कमेंट बॉक्समध्ये एकदा सर्वांनी याचं उत्तर पटकन देऊन टाका. हे थांबवतो आपण. जे आपले राजगुरू Swapnpurti आणि नादवर्दीचा हे जे तीन पुस्तक आहेत, चारशे नव्याण्णवला राजगुरू घरपोच भेटेल, दोनशे तीस रुपयाला Swapnpurti भेटेल, दोनशे पन्नास रुपयाला नादवर्दीचा भेटेल. ओके, ह्या क्यू आर कोडवरती पैसे पाठवायचे, या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचं आहे. ओके, चला इथं थांबवतो आपण. आणि रोज रात्री साडे दहा वाजता जो आपण एक नवीन सिरीज सुरू केली होती, नादवर्दीचा सिरीज, ओके, याच्यामध्ये टॉप पंचवीस प्रश्न आपण बघतोय, याचं विश्लेषण आपण करतोय साधारणतः. हे नक्कीच तुम्हाला सिरीज अगदी वीस ते पंचवीस मिनिटाची ही ही सिरीज आहे. हा व्हिडिओ असतो वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये मला पंचवीस प्रश्न त्याचं विश्लेषण तुम्हाला पाहायला भेटत आहे. रोज रात्री बघायला विसरायचं नाही. ओके, आणि नऊ ते दहाचा जो लेक्चर आहे Current Affairs प्लस जी केचं, ते मी लाईव्ह सुरू आहेच आपल्या चॅनलवरती. ओके, तो पण तुम्ही बघायचा आहे. म्हणजे अनुभव स्टडीच्या यूट्यूब चॅनलवरती तीन सध्या लेक्चर आहेत यूट्यूबवरती, लक्षात ठेवा. ओके, चला थांबूयात आपण. जाता जाता लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रापर्यंत. टेलिग्राम चॅनल वगैरे आहे, सर्व जॉईन करा. नक्कीच येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला घवघवीत यश मिळो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हा दिवस तुम्हाला शुभ जावो. ओके, चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटत नेक्स्ट लेक्चरमध्ये, तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.